नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news Gharaneshahi Digras. मित्र, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राजाभाऊ चव्हाण सगळ्याच्या परिचित आहे, आपल्याला माहीत आहे आणि तो निष्ठावंत कार्यकर्ते काँग्रेसचे. त्यांनी म्हणजे सुरुवातीपासून त्याला म्हणतात पतिव्रता एकवचनी, एकाच पक्षात राहिलेत. सय्यद इजारभाई होते आपले इथं माजी नगराध्यक्ष, एकाच पक्षात गेलेत. आणि नाही तर आजकालचे आपण पाहतो पक्ष बदलणार लोक, म्हणून त्यांची दिवाळीनिमित्त आणि या शेतकऱ्यावर जे संकट आलं यावर्षी, निसर्गानं म्हणणार हरकत नाही अतिवृष्टीमुळे, त्यांचे बी त्याबद्दल बी आपण त्याबद्दल इथं राजाभाऊ चव्हाण यांची भेट घेत आहोत. नमस्कार भाऊ.
नमस्कार नमस्कार. यवतमाळ जिल्हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा मी उपाध्यक्ष आहे मी आणि मागील पन्नास वर्षापासून सतत काम करत आहे. तर महाराष्ट्र राज्यामध्ये, मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये जे आसमानी संकट शेतकऱ्यावर जे तुटून पडलेलं आहे, अतिवृष्टी अतिशय जोरदार झालेली आहे. मागच्या पन्नास वर्षामध्ये जी अतिवृष्टी झाली नाही ती अतिवृष्टी या ठिकाणी झालेली आहे आणि आसमानी संकट शेतकऱ्यावर कोसळून पडलेलं आहे. अशा वेळेला प्रत्येक नागरिकाची राजकारण करत असताना जबाबदारी आहे की शेतकऱ्याचे दुःख आपण जाणून घेतले पाहिजे, त्यांना आपण मदत केली पाहिजे, त्यांच्यासाठी आपण धावून गेलं पाहिजे. अशा पद्धतीचा विचार माझ्या मनामध्ये रात्रंदिवस आहे आणि तोच विचार पुढे घेऊन मी या जिल्ह्यामध्ये माझ्याजवळ जे जबाबदारी दिलेल्या माझ्या पक्षाने, त्या जबाबदारीमधून एवढंच सांगतो की महाराष्ट्र राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्या योजना हे असफल योजना आहे. शेतकऱ्याला थातूर मातूर काहीतरी ते दाखवून राहिलेले आहे. दिवाळी आज दिवाळीला सुरुवात झालेली आहे, शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसेसुद्धा नाही आहे. ते जर सोयाबीन वगैरे, सोयाबीनचं तुम्ही पाहिलेलं आहे, कापसाचा पाहिलेला आहे, पेरा त्यांनी जे केला, जे खर्च त्यांनी केलं, जे मेहनत केली, तो खर्चसुद्धा त्यांचा निघत नाही.
बरोबर आहे, बरोबर.
आत्महत्या करून आलेला शेतकरी रोज न रोज आपण ऐकतो की या शेतकऱ्याने आत्महत्या केली, त्या शेतकऱ्याने आत्महत्या केली. तर सरकारला कधी जाग येईल या फडणवीस सरकारला की असाच हाल अपेष्टा करून शेतकऱ्याला जीवानं मारण्याचा प्रयत्न हे सरकार करत आहे. म्हणून मी सर्वप्रथम माझ्या पक्षाच्या वतीने या सरकारचा जाहीर निषेध करतो.
तो निषेध करतो, निषेध करतो.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
आणि इतरही योजनामध्ये या डोळे झाक सरकारला यांचे डोळे उघडून हे कधी लोकांना, या शेतकऱ्यांना, रोजमजूर देणाऱ्यांना, जे हातावरचे कामं करतात त्या लोकांना, लहान मोठे उद्योग करतात या लोकांना जगण्यासाठी तुम्ही कधी मदत करता? तुटपुंजी मदत आहे, पाच हजार रुपयाची मदत आहे, पन्नास हजार रुपये सांगते. काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही एक निवेदन सरकारला सादर केलेलं आहे की प्रत्येक शेतकरी ज्यांची शेती खरडून गेली, ज्यांची शेती वाहून गेली, त्या सर्व शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये या सरकारनं दिले पाहिजे अशी आमची पूर्ण मागणी आहे.
वा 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 वा, बडे
आणि जिल्हाधिकारी साहेबांना सुद्धा माझी विनंती आहे की तुम्ही तिथं बसून राजकारण केल्यापेक्षा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे कसे गेले पाहिजे, त्यांना या दिवाळीमध्ये काही खायला कसं भेटलं पाहिजे, मजूरदार लोकांना मजुरी कशी भेटली पाहिजे, हे दिलासा देण्याचं काम तुमचं आहे. आज रोजी दिवाळी आहे, आजपर्यंत यांच्या खात्यामध्ये हे शेतकरी लोक उभे आहे. हे बँक इथंच आहे, मध्यावर्ती सहकारी बँक इथंच आहे. हे लोक पैसे घ्यायला आले, कोणाच्या खात्यामध्ये पाच हजार रुपये, कोणाच्या खात्यामध्ये सात हजार रुपये, कोणाच्या खात्यात आलेच नाही.
आलेच नाही कोणाच्या खात्यात.
माझ्याही खात्यात नाही आहे, दोन्ही तिन्ही चारी खात्यात काहीच नाही आहे. आ तर हे का मदत करण्याचं काय आहे, तुमचा दृष्टिकोन आहे का? आमचं म्हणणं हे आहे की पुढे नगर परिषद जिल्हा परिषदची निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये सुद्धा हे सरकार त्याच पद्धतीची बेमानी करून या जिल्हा परिषद नगर परिषद आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न करत आहे. दिग्रस मतदारसंघामध्ये जी मागची विधानसभेची निवडणूक झाली, माझी नेतृत्व करणाऱ्या नेत्याला विनंती आहे, या ठिकाणी बोर्ड लावलेला आहे की नामदारांनी बुवा एवढे कामं केले, या ठिकाणी रोड चालला, जॉगिंग ट्रॅक रोड, या जॉगिंग ट्रॅक रोडचे दोन दोन कोटी चाळीस चाळीस लाख चोवीस लाख लोक चोवीस लाख पैसे ते कुठे गेलेले आहे?
चोवीस लाख चार हजार.
त्याला कोणी वाचा फोडणार आहे का? या लोकांनी कॉम्रेड गावंडे साहेब आणि आमचे मित्र ॲडव्होकेट संजय सोनवाल यांनी रीट पिटिशन या ठिकाणी टाकलं, तो कोर्टामध्ये जाऊन कोर्टाच्या फायला पळवतात हे लोक. ॲडव्होकेट लोक उलटे कामं करतात. अरे तुम्ही माईचं सखीचे लाल आहे ते ॲडव्होकेट, त्यांनी या गोष्टीचा विचार केला पाहिजे की दिग्रसचा एक ज्येष्ठ नागरिक हे जर आपल्या गावाचे प्रश्न मांडण्यासाठी या ठिकाणी उभा राहिला तो प्रत्येकाचं काम आहे त्याचं समर्थन करणं, त्यांना योग्य वेळी मदत करणं. मी या दिवाळीच्या माझ्याजवळ काही एवढी मोठी ताकद नाही आहे, पण या दुःखी त्या निमित्तानं या सर्व शेतकऱ्यांना, या दुःखी शेतकऱ्यांना माझी एक हार्दिक विनंती आहे, जीवाचं काही करू नका. कशीही परिस्थिती असेल तो शेवटी ईश्वराचे डोळे बंद नाही आहे, तो डोळे उघडे करून या सर्व गोष्टी पाहून राहिलेल्या आहे. आपण यावेळी आपली थातूरमातूर ज्या पद्धतीनं आपली दिवाळी आपल्याला दिवा लावून घरी सादर करता येईल तशी करा आणि पुढच्या भविष्यामध्ये पुढची नांदी समर्थपणे ताकद ठेवा अंगामध्ये लढण्याची, मागण्याची. तुमच्यामध्ये जर हिंमत असेल तर मा वाघाले माणूस सोडून आणू शकते, पण मनामध्ये हिंमत असली पाहिजे की मला हे करायचं आहे म्हणजे करायचं आहे. मी या ठिकाणी जास्त वेळ आपलं घेत नाही. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा एक प्रवक्ता, जिल्ह्याचा उपाध्यक्ष आहे नात्याने तुमचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो सर्वांचे, विशेषतः आमचे कामरेड गावंडे आणि आम या इक्बाल भाई आमचे मग करीम भाईचे आमचे पुत्र आहेत, त्यांचे वडील माझे मित्र आहे.
इक्बाल भाई, इक्बाल भाई,
मी त्यांचे या ठिकाणी आभार मानतो आणि हाच प्रोग्राम या दिग्रसमध्ये आपल्यातर्फे शासनाकडे तुमची ही माहिती जाऊ द्या अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून आपल्या सगळ्याचे आहे आभार मानतो.
क्या बात है, धन्यवाद राजाभाऊ चव्हाण, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi news, Digras, Yavatmal, Maharashtra, India.